दरम्यान हे सगळे कृषी कायदे रद्द करण्यासाठी वर्षभरापासून नेटानं लढलेल्या शेतकऱ्यांना सलाम. आता केंद्र सरकारनं पिकांना आधारभावाचं संरक्षण देणारा कायदाच करावा अशी मागणी किसान सभेचे सरचिटणीस डॉक्टर Ajit Nawale यांनी केली आहे.
एक सबंध वर्षभर शांततामय मार्गाने लोकशाही चौकटीत 500 पेक्षा जास्त संघटनांनी एकत्र येत जो भव्य आणि ऐतिहासिक अशा प्रकारचा संघर्ष केला, या संघर्षाचा हा विजय आहे. या सबंध संघर्षामध्ये 600 पेक्षा जास्त शेतकऱ्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. त्यांच्या कुटुंबियांचं स्मरण आणि त्या शहीदांचं स्मरण नक्कीच आज मला होत आहे. त्याचबरोबर लाखो शेतकरी जे दिल्लीच्या सीमेवर या सबंध आंदोलनामध्ये अत्यंत नेटानं लढले, त्यांना सुद्धा सलाम करण्याची भावना आज माझ्या मनामध्ये नक्कीच दाटून येते. हे 3 कृषी कायदे मागे घेणं हा शेतकरी आंदोलनाचा काही प्रमाणात नक्कीच विजय आहे. याबरोबरच त्या 3 कायदे मागे घेत असतानाच आधारभावाचं संरक्षण शेतकऱ्यांना मिळावं यासाठी केंद्रीय कायदा करावा ही सुद्धा या आंदोलनाची प्रमुख मागणी आहे. केंद्र सरकारने या मागणीबद्दल सुद्धा तातडीनं सकारात्मक घोषणा करावी.
त्यामुळे ही आपण दृश्य पाहतोय ती दिल्लीतली, तसंच पंजाबमधली ही दृश्य आहेत दिल्लीतली. दिल्लीच्या सीमेवर पंजाब, हरियाणाच्या, उत्तर प्रदेशातल्या शेतकऱ्यांनी ठिय्या मांडला होता आणि पंतप्रधानांनी हे कृषी कायदे मागे घेत असल्याचं जाहीर करताच इथे मोठ्या प्रमाणात आनंद व्यक्त करण्यात आला, जिलबी वाटून समाधान व्यक्त करण्यात आलं. तिकडे वादग्रस्त केंद्रीय कृषी कायदे रद्द करण्याच्या निर्णयाचं खासदार बाळू धानोरकर यांनी स्वागत केलंय. महाराष्ट्र आणि देशभरात शेतकऱ्यांनी केलेल्या संघर्षाचं यश असल्याचं त्यांनी म्हटलंय. रस्त्यावर उतरून संघर्ष केल्यानं केंद्र सरकारला हा निर्णय घ्यायला भाग पाडलं असंही ते म्हणाले.
मोदीजींनी घोषणा केलेली आहे, त्याचं स्वागत आहे. हा खऱ्या अर्थानं शोषित पीडित या संपूर्ण देशातील शेतकऱ्यांचा विजय आहे आणि सतत वर्षभरापासून सातत्याने काँग्रेस, महाविकास आघाडी आणि देशातील विविध स्टेट लेवलचे, सेंट्रल लेवलचे पक्ष या सर्व मोदींच्या विरोधात मूठ बांधून रस्त्यावरती येऊन उतरले आणि याचा हा खऱ्या अर्थानं विजय आहे.
यासोबतच बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक, पण एक महत्त्वाची आठवण. दिवसभरातल्या सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि ताज्या अपडेटसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आमचे सर्व प्रकारचे व्हिडिओज आणि अनेक महत्त्वाच्या बातम्या तुम्हाला सहज घर बसल्या मोबाईलवर पाहता येते.